फक्त बाह्य रूपावर आपलं सौंदर्य ठरत नाही, तर अंतर्गत गोष्टींना आपलं सौंदर्य खुलून येत असतं. सुंदर दिसण्यासाठी सुंदर विचार असणं हे खूप गरजेचं असतं. इतरांबद्दल चांगला विचार करणं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, इतरांबद्दल आस्था असणं, प्रेमळ स्वभाव असणं यांनी आपण सुंदर दिसत असतो. आणि हे सगळं असण्यासाठी तुम्ही कायम प्रयत्नशील आहात आणि म्हणूनच तुम्ही एवढ्या सुंदर आहात. मला खात्री आहे तुम्ही दिवसेंदिवस सुंदर दिसण्यासाठी, स्वतःचे विचार चांगलं करण्यासाठी कायम प्रयत्नशील असता आणि म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांचा खूप अभिमान वाटतो. नमस्कार मंडळी, मी Smita Shewale. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काखेतला काळेपणा किंवा मांड्यांजवळचा किंवा मानेवरचा जो काळेपणा आहे हा खूप साहजिक आहे, कारण आपलं पूर्ण शरीर हे एकाच रंगामध्ये नसतं, कुठेतरी डिस्कलरेशन हे असतं. पण जर हा काळेपणा जास्त प्रमाणात असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट असते आणि त्याची कारणं समजून घेणं फार गरजेचं असतं आणि त्यावर उपायसुद्धा आहेत. तेव्हा या व्हिडिओमध्ये या संदर्भातली मी सगळी माहिती देणार आहे. तुम्हाला जर हे सगळं जाणून घ्यायचं असेल, घरगुती उपाय जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण जे कोणी आत्ता माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग डार्क अंडरआर्म असण्याची कारणं जाणून घेऊया. कारण माहिती असेल तर आपल्याला त्यावर मार्ग शोधता येतो. कारण आणि त्यावरचा लगेचच मी उपाय सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्या चुकीच्या सवयींमुळे सुद्धा आपल्याला या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. तुम्हाला आता ही कारणं जाणून घेतल्यानंतरच लक्षात येईल की आपण कुठल्या गोष्टी अवॉइड करायला हव्यात, कुठल्या गोष्टींमध्ये आपल्याला सुधारणा करायला हवी, किंवा हे सगळं आपलं व्यवस्थित आहे तर मग आता घरगुती उपाय काय आहेत किंवा आणखीन काय उपाय आहेत यावर तुम्ही विचार करू शकाल. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे अनुवंशिकता. डोळ्याखालचा काळेपणा कमी करण्यासाठी जे काही मी उपाय सांगितले होते मागच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की अनुवंशिकता म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये जर का काखेतला काळेपणा किंवा मानेच्या इथला काळेपणा ही जर टेंडन्सी असेल तर ती आपल्याकडे येते आणि हे खूपच नॅचरल आहे. पण आपण याच्यावर प्रॉपर जर डर्मटॉलॉजिस्टला दाखवलं, मेडिकेशन्स घेतले तर ते बरे होऊ शकतात, बऱ्यापैकी फेड आउट होऊ शकतं. काही केमिकल पिल्स असतात त्यामुळे सुद्धा फेड आउट होतं आणि एकदा का मग ते फेड आउट झालं की मग आपण घरगुती उपाय केले तर ते जास्त असर करतात किंवा रेग्युलर आपण काळजी घेतली तर त्यावर आपण कायमचं सोल्युशन काढू शकतो. त्यामुळे अनुवंशिकता जर असेल तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्या डर्मटॉलॉजिस्टकडे जा आणि त्यावर प्रॉपर मेडिकेशन सुरू करा.
दुसरा मुद्दा म्हणजे हार्मोन्स इम्बॅलन्स असतील तरीसुद्धा काळेपणा येतो. PCOD, PCOS, त्यानंतर थायरॉईडसारखे जर विकार असतील तर त्यामुळे आपले हार्मोन्स इम्बॅलन्स होतात आणि त्यामुळे आपल्या काखेत किंवा मग मानेवर किंवा मग मांड्यांच्या जवळ इथे काळेपणा असतो. बऱ्याचदा आपल्या ओठाच्या वरती किंवा हनुवटीच्या इथे म्हणजे असा मंकी शेपमध्ये काळेपणा येतो किंवा मग इकडे केस वगैरे जे येण्याचे जे पण प्रकार असतात ते आपले हार्मोन्स इम्बॅलन्स झाले की मग आपल्याला या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. पण त्यासाठी एकमेव उपाय जो मला योग्य वाटतो तो म्हणजे योग, योगा करणं, प्राणायाम करणं. कारण आपल्या शरीरामधले जे थायरॉईड ग्लँड आहे किंवा मग थायमस किंवा पिट्युटरी ग्लँड, ह्या सगळ्या ग्लँडसाठी योगा मदत करतं. त्यासाठी पर्टिक्युलर आसनं आहेत. PCOS किंवा PCODवर ठराविक आसनं आहेत, त्यामुळे आपले हार्मोन्स बॅलन्स होऊ शकतात. तर मी तुम्हाला सांगेन, हे जर तुमच्या काळेपणाचं कारण असेल तर तुम्ही योगा करणं हे मस्ट आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा असा, मला असं वाटतं ही चूक बरेच जण करत असतील, ते म्हणजे डिओड्रंट डिरेक्टली तुम्ही काखेमध्ये मारत असाल तर ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. कारण आपली स्किन, चेहऱ्यावरची जी स्किन आहे ती जेवढी सेन्सिटिव्ह असते तेवढीच काखेतली स्किनसुद्धा खूप सेन्सिटिव्ह असते. त्यावर आपण ते परफ्यूम मारतो आणि मग आपली काख अशी बंद राहते, ती सप्रेस होते. त्यानंतर जे डिओड्रंटमधले अल्कोहोल केमिकल्स जे काय असतात त्याची रिॲक्शन होते, घाम येतो, ते तासन तास तसंच राहतं आणि ऑफकोर्स त्यामुळे काळेपणा हा येणार, इरिटेशन होतं बऱ्याचदा आपल्याला. हे सगळं टाळण्यासाठी एक गोष्ट करायची, ते म्हणजे आपल्या स्किनवर परफ्यूम, डिओड्रंट हे मारायचं नाही. आता काखेमध्ये घाम येतो म्हणून आपण डिओड्रंट मारतो, तर त्यावर उपाय असा, मी समर हॅक्स नावाचा जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की बॉडी मिस्ट कसं बनवायचं. तर हे घरगुती जे बॉडी मिस्ट आहे ते तुम्ही जर बनवलं आणि ते मारलं तर त्यामुळे जो घाम येतो आणि त्यामुळे जी दुर्गंधी येते ती नक्की येणार नाही आणि हे जे काही डिओड्रंट असेल त्यापासून तुम्ही नक्की वाचाल. मग त्यानंतर तुम्ही कपड्यांवर परफ्यूम मारलं तरी चालेल, पण काखेमध्ये डिरेक्टली स्किनवर परफ्यूम, डिओड्रंट मारायचं नाही. मुद्दा चौथा ते म्हणजे ओबेसिटी. खूप जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर त्यामुळे सतत घाम येत राहतो आणि त्यामुळे सुद्धा आपली काख काळी होते. त्यानंतर मांड्यांजवळचा सुद्धा काळेपणा वाढतो किंवा मानेवरचा सुद्धा काळेपणा वाढतो. अतिप्रमाणात वजन असल्यामुळे या सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि म्हणूनच आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी योगा करा, एक्सरसाइज करा किंवा मग योग्य आहार घ्या आणि आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवा की जेणेकरून आपल्याला अतिप्रमाणात घाम येणार नाही.
मुद्दा पाचवा, ते म्हणजे आपल्या स्किनला फ्रिक्शन झालं कपड्यांचं की इरिटेशन होतं. म्हणजे टाईट कपडे घातले आणि स्किनला आपले कपडे घासले गेले सतत ना की सुद्धा इरिटेशन होऊन काळेपणा वाढतो. कारण आपल्याला आधीच घाम येत असतो, त्यात आपण घट्ट कपडे घालतो आणि स्किनला आपलं कापड जे काय असेल ते घासलं जातं. बऱ्याचदा नायलॉन आणि मग विचित्र विचित्र मटेरियल्स आपण घालतो, कारण फॅशन आपल्याला जास्त महत्त्वाची वाटत असते, छान दिसणं महत्त्वाचं वाटत असतं. तर मी तुम्हाला सांगेन की असं टाईट कपडे घालणं टाळा किंवा मग आपल्या स्किनला जे काही आपण टॉप घातला आहे किंवा ब्लाऊज घातला आहे हा खूप घासला जाणार नाही, खूप ते टाईट कपडे नाही आहेत ना, ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण फॅशनपेक्षा सुद्धा कम्फर्ट हा जास्त महत्त्वाचा आहे. आपली त्वचा त्याची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या कम्फर्टला धरून आपली फॅशन असायला हवी. मुद्दा नंबर 6, ज्यांना कोणाला डायबिटीज, शुगर डिटेक्ट झालेली आहे त्यांना मानेच्या इथे किंवा काखेमध्ये काळेपणा जाणवू लागतो. तर त्यावर एकच उपाय की तुम्हाला डॉक्टरांना दाखवलं पाहिजे किंवा ज्यांना कोणाला स्किन इश्यूज आहेत म्हणजे हायपर पिगमेंटेशन किंवा वांग येणं, त्यांनीसुद्धा डॉक्टरांना दाखवून प्रॉपर कन्सल्ट करून मेडिकेशन सुरू करणं गरजेचं आहे. या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नये, कारण त्यामुळे हे इश्यूज जास्त वाढण्याची शक्यता असते. त्यानंतर मुद्दा नंबर 7, ते म्हणजे अतिशय कन्फ्युजनचा मुद्दा आहे. खूप जणींना कन्फ्युजन असतं की आपले अंडरआर्म्समधले हेअर कसे रिमूव्ह करायचे, वॅक्स करायचं, शेव करायचं की कायमची लेझर ट्रीटमेंट करून टाकायची. तर मी सांगेन की हा तुमचा पर्सनल चॉईस आहे, पर्सनल डिसिजन आहे. तुम्हाला जे सोयीचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. काही जणींना वॅक्स सूट करतं, काही जणींना शेव सूट करेल किंवा जर का लेझर ट्रीटमेंट परवडणारी असेल तुमच्यासाठी तर मी सांगेन की लेझर ट्रीटमेंट करून टाका. सगळ्यात आधी लेझर ट्रीटमेंट केली तर मला असं वाटतं की इतकी सेन्सिटिव्ह स्किन असते, त्याला परत परत हात लावायची गरज लागत नाही. कायमचे हेअर रिमूव्ह झाले तर आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होतो. पण आता मुद्दा राहतो की वॅक्स करायचं किंवा मग त्या ज्या वीटच्या वगैरे क्रीम्स येतात किंवा मग स्ट्रिप्स येतात त्यांना वॅक्स करायचं की शेव करायचं. तर तुम्ही तिथले हेअर कशानेही रिमूव्ह करा, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे एक्सफोलिएशन. कारण होतं काय की वॅक्स केल्यामुळे तुमची तिथली स्किन इरिटेट होते, बऱ्याचदा इनग्रोथ राहतं, कारण ते चुकीच्या पद्धतीनं ओढलं गेल्यामुळे इनग्रोथ असते. ती व्यवस्थित झाली नाही तर मग ते इनग्रोथ वाढत जाते आणि त्यामुळे काळेपणा येतो. शेव केल्यामुळे तिथले केस खूप थिक व्हायला लागतात, त्यामुळे सुद्धा इनग्रोथ असते आणि त्यामुळे सुद्धा तुमची स्किन अगेन काळी पडायला लागते. पण यासाठी आपल्याला एक्सफोलिएट करणं फार गरजेचं आहे. ते एक्सफोलिएशन कसं करायचं याचा उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. काखेतला काळेपणा, मानेवरचा काळेपणा किंवा मांड्यांजवळचा काळेपणा कसा कमी करायचा यासाठीचे जे घरगुती उपाय आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. ते तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेला करा. जर का तुम्हाला खूप काळेपणा असेल आणि असं वाटत असेल की लवकर रिझल्ट मिळावे तर 10 दिवस सलग हे करा.
त्याचे रिझल्ट तुम्हाला नक्की येतील. तर आता मी जी रेमेडी सांगणार आहे ती जसं तुम्ही फेस क्लीन करता तसं तुम्हाला तुमचे अंडरआर्म्स क्लीन करायचं आहे. अंडरआर्म क्लीन करण्यासाठी तुम्ही कच्चं दूध घेऊ शकता. कच्च्या दुधामध्ये तुम्ही कापूस बुडवा आणि ते व्यवस्थित अंडरआर्म्स क्लीन करून घ्या. जर का तसं पॉसिबल नसेल तर सिम्पल तुमचा जो कुठला फेस वॉश असेल त्या फेस वॉशनी तुम्ही तुमचे अंडरआर्म्स क्लीन करून घ्यायचे आहेत. आता क्लीन करून झाल्यानंतर तुम्हाला एक लेप लावायचा आहे. त्या लेपसाठी हळद, मुलतानी माती, तांदळाचं पीठ, हनी, लिंबू हे सगळं मिश्रण एकत्र करायचं छानपैकी. ते जसं खूप तुम्हाला जाडसर वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध घाला आणि छान त्याची पेस्ट करून घ्या आणि ती पेस्ट तुम्ही तुमच्या काखेमध्ये इथे लावा. छानपैकी चोळा हलक्या हातानं, एक 15 मिनटं तरी तसंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर थंड पाण्यानं तुम्ही ती काख धुवून टाका किंवा जर का तुम्हाला धुणं शक्य नसेल तर ओलं कापड घ्या, ओला नॅपकिन घ्या आणि त्यांनी छानपैकी पुसून घ्या. आता तुम्ही क्लीन केलेलं आहे, त्यानंतर हा लेप लावलेला आहे, तो 15-20 मिनटं ठेवलेला आहे. आता काय करायचं आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते रोजच्या रोज तुम्ही कराच. ते म्हणजे काकडी किसायची, त्याचा रस काढायचा, त्यामध्ये थोडीशी परत हळद घालायची, आंबे हळद असेल तर उत्तम, किंचित म्हणजे अगदी थोडीशी हळद घालायची. आणि आपले जे कॉटन पॅड्स मिळतात किंवा आपलं जे कॉटन आहे त्याचं छानपैकी असं मस्तपैकी पसरट तुम्ही बनवून घ्या, ते त्या पाण्यामध्ये बुडवा आणि ते पॅड्स तुम्ही तुमच्या काखेमध्ये ठेवून द्या. आता हे कॉटन पॅड्स तुम्हाला बऱ्याच वेळ ठेवायचं आहे, म्हणजे अगदी 15 ते 20 मिनटं तरी तुम्हाला तसंच ठेवून द्यायचं आहे. तर हे कधी करायचं तर डेफिनेटली कॉटन पॅड्स ठेवून आणि असं आरामात बसायला आपल्याला दिवसा वेळ मिळणार नाही, त्यामुळे हे रात्रीच्या वेळेला केलं तर उत्तम. रात्री हे सगळं केलं, त्यानंतर छान मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि मग तुम्ही झोपला तर ते पूर्ण हील व्हायला मदत होईल. हे जर तुम्ही सलग 10 दिवस केलं तर तुम्हाला त्याचा नक्की फरक जाणवेल. आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल फार डार्कनेस नाही आहे तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळेला केलं तरी खूप आहे, इनफ आहे. ते केल्यानंतर तुमचा डार्कनेस 100% कमी होईल. काखेतला काळेपणा कमी करण्यासाठी डेफिनेटली मदत होईल. पण मानेवरचा जो काळेपणा आहे तो बऱ्याचदा हार्मोन्समुळेच आलेला असतो, तर त्यासाठी तुम्हाला जर का डॉक्टरांना दाखवायची गरज वाटली तर तुम्ही नक्की दाखवा. मला असं वाटतं मी आज जी व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन सांगितली ती तुम्हाला नक्की युजफुल ठरली असेल. मी सांगितलेल्या रेमेडीज तुम्ही करून बघता, कमेंट बॉक्समध्ये जेव्हा मला सांगता की तुम्हाला फरक पडला तेव्हा मला खूप छान वाटत असतं. तर हा व्हिडिओ असाच तुम्हाला युजफुल वाटला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन कुठल्या विषयांवर मी व्हिडिओ बनवायला हवे, तुमच्या आणखीन काही समस्या असतील तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्यावर मी व्हिडिओज बनवेन. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.